डॅडी, मी चाललो.
कुठं? गाव सोडून जाय लवकर, तोंड काय कर तुझं.
अरे गाव सोडून नाही, नोकरीला चाललो इंटरव्ह्यू द्यायला. काय नोकरीला चालला? जाय बेटा जाय, तेवढ्या चार पोळ्या कमी करण्या पडतील मला. असे कसे मायबापा रे तुम्ही माझे, तुम्हाला तर मला घरातून बाहेर काढायची पडली आहे.
अरे बेटा मजाक करता आम्ही, जातोय का तू जाय.
जाणं पडीनच मला, नाही तर तुम्ही इथं मला जगू नाही देणार. का रे बेटा, मग कुठे जातोय तू? पुण्याला जातोय. जाय बेटा, पण तिकडे काही वाईट वळण नको लावजो.
काय बोलली तू? वाईट वळण नको लावजो. अरे हा का कमी आहे का? सर्व शोक करून बसलाय हा. याच्या पायी पुरे गावातले पोरं गाव सोडून चालले गेले. पुऱ्या गावाच्या पोराले तलपात येणं लावल्या हा ना, काय येले आता वाईट वळण पडायचं राहिलाय.
काही पण बोलताय का? माझं पोरगं तसं थोडी आहे.
अरे महा बिड्याच्या बंडल म्हणल्या बिड्या काढून पेतो हा, इथला बेकार आहे हा.
चालला रे बापा मी या घरातून, काय नाव बदनाम करणं लावलाय माय. अरे बेटा संताप नको करू, कोण कोण येते तुझ्यासोबत? राहुल्या आणि मी जातोय.
तो राहुल्या, तो बेवळा, त्याच्यासोबत जातोय तू? का रे तिथे नोकरी करायला जाताय की दारू प्यायला जाताय?
अरे तो राहुल्या नाही, दुसरा राहुल्या आहे तो. तुम्ही भाड्याला पैसे द्या ना, जाऊ द्या मला.
बरं बरं जाय जाय बेटा, त्या साखरच्या डब्यामध्ये पैसे ठेवले आहे, जेवढे लागतील तेवढे घेऊन जाय.
बेटा जाशील तर काही करून येजो तिकून, नाही तर लोक म्हणतील पोरगा नुसतं लग्न करायकरता नोकरीला गेलाय. अरे जाऊ तर द्या, लोक जर गावाकडे राहिलं तर म्हणता का रे एवढं शिक्षण करून गावाकडे फिरतोय, आणि जर सिटीमध्ये गेलं तर म्हणता फक्त लग्न करायकरता सिटीमध्ये गेलाय. मला लोकायचं नाही सांगायचं, भाडखाऊच्यायचं. आहेच हे बुड्ढे बसेलाडी.
का रे पोऱ्या, कुठे चालला रे बॅग घेऊन?
का बा, तुम्हाला का करायचं आहे?
एवढी बॅग घेऊन कुठे चालला बापा? कोण्या पोरले तर नाही नेत आहे पळून?
कोणाची पण नेहमी पोर पडून, तुमची तर नाही नेताय ना?
अरे शांताराम, तू का नांदी लागतोय त्याच्या? लय बेकार आहे तो पोऱ्या. अरे बेटा, मी सीधं विचारताय तुला, तू कुठे चालला?
पुण्याला जातोय मी कंपनीमध्ये.
हड्डीमध्ये काम नाही तुमच्या, शेतातलं काम जमत नाही, चालला अशीन तू पुण्याले.
आजकालचे पोरं काम करतील का शेतीमध्ये? शेतीमध्ये काम करायला मनगटात दम पाहिजे. मनगटात दम आहे, 3 बायका केल्या, 16 पोरं केले ना, म्हणतो मनगटात दम आहे. अरे जाय तू घरी. अरे शांताराम, तू समजत नाही, लग्न करणार त्याचं, कंपनीमध्ये जाईन 1-2 महिना लग्न करून घेईन आणि चालला येईन घरी. ओ म्हाताऱ्या, लग्न करायला जाय की तिकडे दारू प्यायला जाय, तुले काय करणार रे?
आहे का त्या पोऱ्याला बोलायचं वळण? येले कोण ठेवतंय कंपनीमध्ये? 1-2 महिना राहीन कंपनीतनं चालला येईन घरी.
अरे माणसाची अशी गावामध्ये बनेल पाहिजे. याची तर लय बनेल आहे, वारे चहा पाजत नाही म्हणून बस स्टँडवर चहा प्यायला येतो. चाल भाऊ, याच्या नदी कोण लागेन, चालला मी, नाही तर मला उशीर होऊन जाईन. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बस तिथं. पद्धतशीर बस जरा, जवाई नाही तू आमचा की एवढा ठाक्यानं बसलाय आडी.
सांग, शिक्षण काय झालंय तुझं?
ITI fitter.
आमच्या कंपनीमध्ये भरपूर वेकेन्सी चालू आहे. सिक्युरिटी गार्डची पण वेकेन्सी चालू आहे. तू करशील का?
अरे तुम्ही काही पण सांगा, काही पण करीन मी.
सांग मग, तुला इंग्लिश येते का?
सिक्युरिटी गार्डसाठी इंग्लिश का? चोर विदेशातून येतील का?
बरं बरं, सिक्युरिटी गार्ड करता जाऊ दे. फाईल आण बरं तुझी. नाव काय आहे तुझं?
अरे त्या फाईलमध्ये बघा ना, ते फाईल का झक मारायला दिली आहे.
बरं बरं, नाव आहे झाकणझुल्या, चुगलीखोर गावाचा आहे तू, आहे ना? तुला कामाचा अनुभव आहे का?
अरे तुम्ही काम देसान तेव्हाच कामाचा अनुभव येईन ना.
पोरगं थोडं दीडशहाणं दिसतंय मले. बरं, आमची टायर बनवायची कंपनी आहे. टायरची सेल वाढवायकरता तू काय करशील?
टायरची सेल वाढायकरता मी पूर्ण देशाच्या सडकीवर चुका आतरून देईन. मग त्या चुका लोकांच्या टायरामध्ये घुसतील, मग ते टायर खराब होतील, मग ते आपल्याजून टायर घेतील.
बरं बरं, आपल्या डोक्याच्या वरती केस आहे बापा तू. तुले मी काही घेत नाही कंपनी म्हणे. ह्या सरशी बोल तू आता. सांग, तुझी हॉबीज काय काय आहे?
मला चुगल्या करण्या खूप आवडता.
चुगलीखोर गावाचा आहे ना तू.
आणि लोकांचं भांडणं लावून वट्यावर बसून गंमत बघणे खूप आवडते. खूप भारी वाटते मला. कोणाची सगाई तोडणी, कोणाच्या लग्नामध्ये जाऊन दारू पिऊन दांगोळा करणं खूप आवडतो मला.
बरं बरं, जा तू, मी कॉल करून सांगेन तुला. बरं बरं, मला सांग, माझी PVC पाईपची कंपनी आहे. PVC पाईपची सेलिंग वाढवण्याकरता तू काय करशील?
मी रात्री उठत जाईन, लोकांच्या शेतामध्ये जात जाईन, लोकांचे पाईप फोडून घरी येत जाईन.